अ, मित्रांनो, मैदानामध्ये दाखल झालेला आहे आपल्या अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक आणि अर्जुन. आज या उंबरवेढे पाठीमध्ये आज मथुर आणि अर्जुन हे दोघं पण आलेले आहेत. आणि त्या दिवशी बघितलं असेल तुम्ही, सासवडला ही गाडी गेलती आपली अ, मुंबईची, त्याच्यामध्ये दोन्ही बैलाही आपल्या गटपास केलं होतं. त्याच्यानंतर मथुरची व सेमीला घासाघाशी झाली, जे आपला मथुरचा शिष्य आहे कॉकटेल त्याच्यासोबत, आणि तिथं पण खूप चांगला स्पीड लावला होता मथुरनी. त्याच्यासोबत होता वडकीकरांचा हरण्या. आणि आज या उंबरवेड्या मैदानामध्ये मथुरचं एक चांगलं नियोजन असणार आहे. अ, आणि मित्रांनो, प्रत्येकाला एक अपेक्षा असते की मथुर आज गुलालात राहावा. अ, प्रत्येकाने अ, नक्कीच आज मथुरला शुभेच्छा द्या, कारण आज मथुर आलाय मैदानामध्ये म्हणजे नक्कीच एखादी आपल्याला लढत पाहायला मिळेल, कारण फेरं भरपूर झाले मथुरचे. आणि इथं उंबरवेड्या मैदानामध्ये तुम्ही मथुरला पण पलताना बघितला होता. मागं एक मैदान झाला, त्याच्यामध्ये अ, गुड्डूशेठ पाटील यांचा विमान आणि मथुर ही गाडी फेऱ्यासाठी पळालेली, खूप चांगला स्पीड त्या गाडीला लागला होता. आणि आज पण मैदानामध्ये मथुर आलाय, तर नक्कीच काहीतरी एक चांगलं नियोजन असणारच आहे. आणि कुठली कुठली बैलं आल्यात तुम्ही भाग एकमध्ये बघितला, आता हा भाग दोन, याच्यामध्ये कुठली कुठली बैलं आल्यात ती पण दाखवतो तुम्हाला. आणि मंडळी तुम्ही बघा बॅनर, अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर गाडीवर बॅनर पण लागलेला आहे. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीरभाई अ, राहुलभाई पाटील यांचा मथुर अ, बघा. आणि या साईडला दावणीचा हिरो किसना सुद्धा आहे. आणि लवकरच या बॅनरवर अजून काही नावं पण आपल्याला आणि काही बैला पण दिसणार आहेत, कारण जसं असं आता दादांच्या नवीन खरेदी पण म- मुंबईमध्ये उतरतात, तर नक्कीच जसं मथुरने नाव गाजवलेलं आहे तसंच दादांच्या दावणीला आता पुढचे पण जी काही खरेदी असतील ते नक्कीच नाव गाजवणार आहेत.
ए हो रे, काय लगेच तिकडे घ्या शिवम, जागेवर लगेच फिरवायला लागेल.
अरे का आज तू ये गौऱ्या, राम राम राम. घे शिवम तुझं. तू नको जाऊ ना गौऱ्या, सांगतो तुला, थांब इकडे. बिटकीला म्हणजे बिटकी तू बैल तू ये, तू थांब इकडे.
चला मंडळी, आता मथुर पण उतरतोय आता टेम्पोमधून. आपण बघितला अर्जुनला पण उतरताना, आता मथुर पण आणि कुठं बांधतात ते पण बघूया.
सोडलाच नाही मी बैल. विजय सर, यो सर.
त्या बाजूला चल ये. ये बाळा ये. या. ये सोड, ढिला सोड.
सर खेळ गौऱ्या, खेळ.
कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर मैदानामध्ये आले.